ग्रुपवरती बरेच लोक मग म्हणजे लवकर येऊन गेले. कालच्या यावेळेस.
है ना? हो.
घ्या ना दोन.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण गाव स्टेशन रोडवरील एका पाणीपुरीच्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नुकतीच एक कालपासून उद्घाटन झालं आहे. काहीतरी वेगळी चव आहे म्हणून आपण या ठिकाणी भेट द्यायला आलेलो आहे. लवकरच आपण विशिष्ट काही पाणीपुरी आहे का, ग्राहकांनी या ठिकाणी काय यावं, हा प्रश्न आपण दुकानदारांना विचारून त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. आता आपण ज्या ठिकाणी पाणीपुरीचं स्टॉल आहे त्या ठिकाणी आहोत. आपण त्याच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की विशेष असं काय आहे की ग्राहकांनी या ठिकाणी पाणीपुरी खाण्यासाठी यावं. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी सोनाली शैलेश नेवकर.
बरं, आता या ठिकाणी आपण पाणीपुरीचा स्टॉल केव्हापासून चालू केला आणि पहिलं काय होतं?
पाणीपुरीचा स्टॉल मी कालपासून सुरू केलेला आहे.
बरं.
तर ह्या आधी पूर्व मी आप्पे किंवा आपला जो नाश्ता आहे, पोहे, इडली, मेदूवडा वगैरे त्याचा स्टॉल सकाळी असतो.
बरं.
पण मराठी म्हणून एक नवीन व्यवसायामध्ये उतरायचं म्हणून मी हा पाणीपुरीचा स्टॉल सुरू केलेला आहे.
बरं, पण ह्याच्यात विशेष काय की ग्राहकांनी तुमच्याकडेच काय हवं असं म्हणजे वेगळं पण काय सांगता येईल?
विशेष म्हणजे एकतर हायजीन जी मी प्रॉपर पाळते, की जे घरगुती आहे, प्रत्येकजण माझा घरातला व्यक्ती आहे असं म्हणून मी जितकं हायजीन करता येईल ते सगळं हायजीन करते.
बरं.
पाणी स्वच्छ असतं माझं, मी बिसलरीचंच पाणी वापरते. आणि बाकीचं जर तुम्ही म्हणाल स्वतः जर जोपर्यंत पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला हे अनुभव येणार नाही किती स्वच्छ आहे किंवा किती मेंटेन.
मला या ठिकाणी पिण्याच्या बॉटल दिसतात, म्हणजे हे ग्राहकांसाठी पिण्यासाठी आहे का म्हणजे कशासाठी वेगळं काय?
हो हो, ग्राहकांसाठी पिण्यासाठी आहे पाणी.
बरं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मी जे आपलं फिल्टरचं पाणी आहे तेच मी घरात ह्याला यूज करते. बाकीचं दुसरं काही नाही, बाहेरचं पाणी वापरत नाही.
आणखी वेगळं पण काय आहे?
वेगळं पण म्हणजे टेस्ट जी आपली महाराष्ट्रीयन चव आहे ती तुम्हाला याच्यात मिळून जाईल. किंवा पुदिन्याची चव म्हणाल तुम्ही आता, किंवा बाहेर गेला तर तुम्ही थंड पाणीपुरी म्हणता, तर ही पाणीपुरी खाल्ली तर तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव येईल. आणि एकदा खाल्लं तर मन भरत नाही, तुम्हाला ती वारंवार खावी.
थोडक्यात मॅडमचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जरा वेगळं पण आहे, तरी मी तळेगावकरांना असं आवाहन करतो की आपण या ठिकाणी एकदा येऊन त्याची चवसुद्धा चाखावी आणि त्याची रिप्लाय देखील द्यावा. मॅडम नमस्कार, आपण काय सांगाल?
नमस्कार सर, मी रुपाली हवारे.
आपली ओळख सांगावी पहिले तर. बरं.
मागे आपण सरांनी न्यूज केलेली आहे. तर मागे आम्ही जसं दिवाळीचा फराळ आहे ते आम्ही एक्सपोर्ट केलं होतं आणि त्याचा एक्सपोर्टमध्ये आम्हाला चांगलं यश मिळालं. तर आम्ही ठरवलं की एक मराठी माणूस आहे जर उत्तम प्रकारे सगळं करू शकतो जर त्यांनी ठरवलं तर. तर आम्ही ठरवलं की पाणीपुरी पण हा काही छोटा बिझनेस नाही, एक मराठी माणूसाने ठरवलं तो काही करू शकतो. तसंच आम्ही स्वतःपासून आता सुरुवात केली पाणीपुरीची, पण आम्हाला त्याच्यातही खूप चांगलं यश मिळतं, कारण आम्ही जे देतोय ती क्वालिटी लोकांना खूप आवडत आहे, टेस्ट आवडत आहे आणि हायजीन मेन सगळ्या लोकांना आवडतं.